नमस्कार, Rani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हे पहा एकदम रसरशीत अशी बालुशाही, एकदम टेस्टी. उन्हाळ्याचं असं काहीतरी वेगळं असं खावं वाटतं, त्यासाठी मी आज आपण बालुशाही बनवणार आहोत. हे पहा एकदम टेस्टी व तीनच साहित्यात बनवलेली आहे मी बालुशाही. त्याला नाही बाहेरून काही आणायची गरज व कोणतेही झंझटही नाही. चला तर मग सुरुवात करूया. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही व्हिडिओच्या लिंकही दिलेल्या आहेत, त्या पण तुम्ही चेक करा व कोणता व्हिडिओ आवडतो ते पण मला नक्की सांगा. हे पहा, बालुशाहीसाठी मी काय केलेलं आहे, अर्धा किलो मैद्याचं पॅकेट घेतलेलं आहे. त्यासाठी मी अर्धाच मैदा त्यामधला घेतलेला आहे व आपण ते छानपैकी आता मळून घेणार आहोत. त्यामध्ये आपण अर्धा चमचा हा खायचा सोडा घालणार आहोत. हे पहा अशा प्रकारे. व त्यानंतर चवीनुसार मी थोडंसं मीठही घातलेलं आहे. तुमचं प्रमाण हे कमी जास्त असले तर तुम्ही जास्ती कमी करू शकता. व हे साजूक तूप हे मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. अर्धी वाटीला थोडं जास्तीच आहे. हे पहा अशा प्रकारे मी त्याला मळून घेत आहे. आपण त्या मैद्याला छानपैकी तूप हे लावून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे उरलेले मी सर्व तूप हे त्यामध्ये घातलेलं आहे व छानपैकी आपण ते मळून घेणार आहोत. हे पहा अशा प्रकारे एकदम छान अशी आपली अशी घट्ट हे होत आहे मैद्याची. त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालणार आहोत. हे पहा थोडंसं पाणी घालून आपण ते मळून घ्यायचं. हे पहा एकदम असं आपण कणिक मळतो तसं मळायचं नाही, थोडं थोडं असं मळून घ्यायचं आहे. जास्त एकदम प्रेस करून मळायचं नाही, त्यामुळे बालुशाही फुगत नाही. हे पहा अशा प्रकारे मी पीठ हे मळून घेतलेलं आहे आपलं. हे पहा आपण असाच आता त्याला जास्ती मऊ पण करणार नाही व तशाच प्रकारे ते पीठ आपण झाकून ठेवणार आहोत पाच ते दहा मिनिटासाठी. आपण आता पाक करायला घेऊयात. त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडंसं हलकंसं गरम झालं की आपण त्यामध्ये साखर घालायची आहे. हे पहा त्याच वाटीने मी दोन वाट्या साखरही घालत आहे. आपण एकदम घट्ट असं चाचणी येईपर्यंत पाक ह्या बनवणार नाही, एक तारी पाक आपल्याला बनवायचा आहे. हे पहा अशा प्रकारे मस्त छान साखर आपण अगोदर विगरून घेणार आहोत.
कोणाकोणाला बालुशाही आवडते ते मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, अशा प्रकारे आपली सागर साखर ही विगरलेली आहे. तुमच्या जर साखरेत थोडीशी घाण असेल तर तुम्ही त्यावर थोडंसं दूध घालायचं आहे, त्यामुळे घाण निघून जाते व फेस फेस काढून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपली एक तारी चाचणी ही तयार झालेली आहे. आपण ती आता बाजूला ठेवूयात व आपण कणिक बघूयात. हे पहा, एकदम छान मस्त अशी आपली कणिक झालेली आहे. पंधरा मिनिटे लागली होती मला टोटल. हे पहा, आपण आता काय करूयात, तिला थोडंसं हाताने मळून घेऊयात व अशा प्रकारे अर्धे अर्धे गोळे तोडून घेऊयात. हे पहा, तोडून घेतल्यानंतर तुम्हाला जेवढ्या साईजचे पाहिजे तेवढ्या साईजचे तुम्ही गोळे अशा प्रकारे तोडून घ्यायचे आहे. छोटे छोटे तोडले तरी चालतात, कारण ती बालुशाही लगेच फुगते. हे पहा, अशा प्रकारचे मी अर्ध्या पिठाचे गोळे हे तोडलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपण आता हातावर अशा प्रकारे गोल करून त्यामध्ये एक बोळ पाडायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे एकदम टेस्टी अशा प्रकारची बालुशाही होते व एकदम खुसखुशीतही झालेली होती. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा व कमेंट करूनही सांगा मला. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व बालुशाही करून घेत आहे. हे पहा, मी सर्व बालुशाही अशा प्रकारची बनवून घेतलेली आहे. हे वरती लेयर दिसतात ना, अशाच प्रकारे आपण बालुशाही बनवणार आहोत. जास्ती जर मळलं तर ती फुगत नाही अजिबात व टेस्टीही लागत नाही. हे पहा, तेल मी ठेवलेलं होतं तापायला. एकदम थोडंसं गरम तेल हा होऊ देणार आहोत. एकदम लो फ्लेमवर आपण बालुशाही टाकून घ्यायची आहे. एकदमच लो फ्लेम पाहिजे, तेल एकदम गरम नसायला पाहिजे, थोडंसंच गरम पाहिजे. हे पहा, अशा प्रकारे मी टाकलेले. थोडासा कलर आल्यावर आपण गॅसची फ्लेम ही थोडीशी फुल करणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपण थोडी थोडीशी हे पहा फुगत आहेत आपले बालुशाही. आता आपण गॅसची फ्लेम ही फुल करणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे त्याचा कलरही थोडा थोडा चेंज होत आहे.
हे पहा, आता एकदम कलर हा चेंज झालेला आहे व मी पलटून घेतलेला आहे. हे पहा, त्यामध्ये मी कोणताही कलर वापरलेला नाही व काहीच नाही. मस्त छान आपली बालुशाही तळलेली आहे. मी बालुशाही पाकात टाकून घेतली आहे. पाकामध्ये मी थोडासा कलर टाकलेला आहे. माझ्याकडून तो थोडासा व्हिडिओ टाकतानाचा स्किप झालेला आहे. हे पहा, अशा प्रकारे मी बालुशाही पाकात टाकून घेतलेली आहे. आपण थोडीशी त्याला तीन ते चार मिनिटे मुरून देणार आहोत व त्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटी करून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे एकदम रसरशीत ही बालुशाही झाली होती. खायला पण एकदम टेस्टी झाली होती. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व बालुशाही तळून घेतली होती. छोट छोट्या खूप साऱ्या बालुशाही ह्या तयार झाल्या होत्या. हे पहा, अशा प्रकारे आपण आता ती काढून घेऊयात. सर्व बालुशाही मी काढून घेत आहे व त्यानंतर दुसरी बॅच आपण डबल टाकणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे अशाच प्रकारे सर्व बालुशाही मी तयार करून घेतली होती. हे पहा, एकदम छान व रसरशीत बालुशाही तयार झाली होती. हे पहा, थंड झाल्यानंतर मी बालुशाही ही एका डिशमध्ये काढली होती. एकदम छान झाली होती व खूप साऱ्या बालुशाही तयार झाल्या होत्या. एकदम छान व टेस्टीही लागत होती. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटनही दाबा. हे पहा, एकदम मधपर्यंत पाक हा गेलेला होता व एकदम छान लागत होती. आणखीन काही व्हिडिओच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की पहा.